आज व्हिडिओ करायचा विषय म्हणजे मी आणि माझे दोन मित्र ती बी बेरोजगारच आहेत आम्ही सगळे आज करवंद काढायला आलो आहे या डोंगरावर तुम्ही हा पाठिंबाचा व्ह्यू बघू शकता सोनाळी डोंगराचा व्ह्यू आहे आज काय कामं नसल्यामुळे तशी आधी पण खामं नव्हतीच घरातल्या काय आता विचारायचं बन केलंय काय करता से करा इगरे इगरे <laughs> ते करा जाऊन सांगितलं आहे ते मग असे तशा इकडे तिकडे त्या शिव्या खाऊन आम्ही आज करवंद काढायला आलो आहे येताना काय पेट्रोलला पैसे नव्हतात मित्राला एक ई एम द्यायचा आहे त्यातलं पन्नास रुपयेचं आम्ही पेट्रोल लागलो आहे पेट्रोल लागून निडूर गावात एका मित्राला गेलो शरबत बी आहे ते बी पकडतात तिथनं आम्ही आता सोनाई डोंगरावर काढायला आलोय तुम्हाला दाखवतो किंवा दोन मित्र काय करायला चला कुठे राहायचा आईला भारताकडे मोबाईल घेऊन येताना ऊनच येते काय भारताकडे जरा दैवी शक्ती अशी तरी बेरोजगार आहे तेजस पाटील पीटेक इंजिनियर सी एस स्टाईल यो दुसरा मोटिवेशनल स्पीकर ज्यांना आम्हाला आय एस आणि आय पी एस व्हायची सोप्र दाखवलेली ती तुम्हाला मोटिवेशन दुसऱ्या व्हिडिओ सांगतो <laughs> काय म्हणा बोल काय मोटिवेशन आज तुझं काय नाही बोल आता काय गाठ बोल तस आधीच एवढं बोल तेवढंच बोल म्हणलं तुला मोटिवेशन काय आजच तुझं काय व्हिडिओ करू आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव सल्ला देणाऱ्यांना लांब कर आणि सपोर्ट करणाऱ्यांनी जवळ कर कारण अडचणीच्या वेळी सल्ला देणारे सल्ला देऊन जातात आणि सपोर्ट करणारे फक्त न बोलता पण सपोर्ट करतात बरोबर आहे बरोबर भावा भारत तुला याच्यावर काय म्हणायचं आहे जिंदगी भी फिरबी आहे नाही तर ऐकूयाला नाही तुझं जिंदगी झेंडे फिरबी आहे बरोबर बरोबर या करवंद काढून तर झाल्यात खऱ्या तेजसरा करवंद काढाय धडपड आला एवढा आणि दुसरा बघा किलोभर करवंद घालण्यात आणि आता ध्यानाला बसला आहे मनी नाही भाव आणि देवा मला चालू आहे हे आमची करवंद करवंद जर आम्ही जमा केल्यात आता चला घरला गेल्याला बरं करवंद काही तर काय हे खाली न खाऊन ध्यानाला बसलाय आता <coughs> करवंद काढून आता घराकडे प्रस्थान केलेलं आहे हा ला। दम लावा बाबा सगळ्यात जास्त पर्जा करवंद भारतीयानच जा काय या वाघानच गाडी जरा लावल्या दोन किलोमीटर लांब त्या गाडीला नाही किल्ली गाडी हाय का गेल्या जर समज भारत गाडी गेली तरी चालत आहे पाहिजे चार पाच किलोमीटर हात करू वा गाडी हुडकच असा पळालाय बघ हाय की मार हाय करवांद दिसेल की रे काय तर पगार होल्डाचा वाघ जरा इम आय च्या खाली जरा दबाला वाढते वाघ कर्ज काढणार आणि वाघी हप्ते भरणार काय करणार नवीन नवीन वाघ कर्ज काढणार आणि वाघी हप्ते भरणार असा विषय केला तू हा याला कारवानं खाऊन तुला आला आहे हो। बॉडी बॉडी बघता बघा यूट्यूबवरची बॉडी हे बाक मोठीची स्पीकरची बॉडी आहे गाडी तर आहे नाही एवढी अंजारा जरा दिसते हे जरा तर वार लागले हो पसल्या गारवाटाली आता शेड काढ घेता काढून वाघ येतात वाघान किती साडेपाचशे रुपयेच लॉकेट घेतलंय आणि मिशीवर आहे अडतीस रुपयाला एक एकवांद गाऊन वाघ ध्यानाला बसला आहे तर वाघाची अंघोळ नाही अजून काय तर म्हण रे मोठ्या शेड काढून बघ हे भारी वाटले कार खिरीच्या डब्यात कट करवंद भरल्यात आता आम्ही करवंद काढून पिशवी भरलेले आहे आता चाललो आहे घराकडे ही आमची राणी म्हणजे जिथं जाईल तिथं आमच्या बरोबर असणारी ही गाडी आपण कुठं कुठं घेऊन फिरलाव ना या बल नसताना पाहिजे तिथे तर आता आम्ही व्हिडिओ इथंच थांबवतो इथं रस्ता पुढं चांगला नाही नाहीतर युट्यूबच्यान आता युट्यूबवरच रस्त्यावर लोळाय नको तर चला आम्ही इथं आता थांबवतो महाराज चला